जगातील पहिली फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी भारतात गांधीनगरला सुरुवात होते. नॅशनल फॉरेन्सिक मिशन जलद गतीने न्याय मिळण्यासाठी केला गेलेला हा एक भाग आहे. गुन्हेगारांचे गुन्हे सिद्ध होण्यासाठी फॉरेन्सिक्स पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी राष्ट्रीय न्याय वैद्यक मिशन तयार करणं हे अत्यंत गरजेचं होतं. पूर्ण भारतामध्ये नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी तेरा कॅम्पसमध्ये सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामधील पुण्यामध्ये सुद्धा हा कॅम्पस उपलब्ध होणार आहे. गुन्हा सिद्ध होणं व गुन्हेगाराला सजा मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे करण्यासाठी याचा सर्वात मोठा उपयोग होणार आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.